नमस्कार मित्रांनो, आज गाडी आलेली आहे मारुती सॉरी हुंडाई कंपनीची I twenty I twenty I twenty. तर मित्रांनो, ही गाडी बघण्यासाठी नेवासा तालुका, Raj Enterprises, विकास फर्निचर मॉलच्या समोर आहे. जसं तुम्ही बघू शकता, गाडी अ, मुंबई रजिस्टर पासिंग आहे. गाडी दोन हजार तेराची आहे. गाडीचा ओनर थर्ड आहे. गाडीवरती शंभर टक्के लोन होऊन जाईल. जो पण आपला व्यवहार होईल त्याच्या शंभर टक्के आपण लोन करून तुम्हाला देऊन टाकू गाडी. तर अ, हप्ता तुम्हाला एकदम बजेटमध्ये येणार आहे. I twenty गाडी पेट्रोलमध्ये आहे. गाडी तुम्ही सी एन जी वगैरे पण करू शकता. किफायतशीर राहील. जशी आली त्याच परिस्थितीत तुम्हाला गाडी दाखवली. तर काही तुम्हाला समजा वाटलं का ह्या गाडीमध्ये अमुक अमुक तुम्हाला करून पाहिजे असेल तर ती पण आपण देऊ शकतो. आपल्याकडे ओरिजिनल गाड्या असतात. जसे येतात त्याच परिस्थितीमध्ये आपण गाड्या दाखवतो व ग्राहकाच्या ऑर्डरनुसार आपण समजा काही रिक्वायरमेंट असेल ग्राहकाची, काही एवढं एवढं करून द्या, तर ते आपण करून पण देतो. तर मित्रांनो, अं, समक्ष या, गाडीची टेस्ट ड्राईव्ह घ्या. बाकी जो पण आपला व्यवहार होईल, तुमचा सिबिल जर चांगला असेल तर आपण शंभर टक्के लोन तुम्हाला करून देऊ ह्या गाडीसाठी. हुंडाई कंपनीची I twenty गाडी आहे, दोन हजार तेराचा मॉडेल आहे. तर एक्सचेंजमध्ये पण तुमची काही two wheeler, three wheeler, four wheeler असेल तर आपण तसा पण व्यवहार करू शकतो. राहिल्याविषयी गाडीच्या ऑफरचा, तर गाडीची जी ऑफर आहे दोन लाख पन्नास हजार रुपये आहे. व्यवहारात आपण कमी जास्त करू आणि जे पण व्यवहार होईल त्याचं शंभर टक्के आपण लोन तुम्हाला करू शकतो. तर ज्याला झिरो डाऊन पेमेंटमध्ये गाडी पाहिजे होती त्या लोकांनी ही गाडी बघावी, समक्ष यावी, चक्कर बिक्कर मारावी, एखाद चांगला सिबिलवाला माणूस द्यावा. आम्ही तुम्हाला लोन बिन सगळ्या गोष्टी व्यवस्थित करून देऊ. गाडी जर तुम्हाला आवडली तर एक्सचेंजची सुविधा पण चालू आहे. याच्या व्यतिरिक्त पन्नास साठ गाड्यांचा स्टॉक आहे. धन्यवाद.